Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत शहरात अवैध गुटखा बाळगून विक्री करणाऱ्या 3 आरोपींविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेनं कारवाई करत 3,00,566 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी पथक तयार करत पथकास जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत सूचना देत मार्गदर्शन करून पथकास रवाना केलं. पथक कर्जत पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यांची माहिती घेत असताना गुप्त बातमीदाराकडून त्यांना माहिती मिळाली की भांडेवाडी परिसरात सचिन झगडे हा त्याच्या राहत्या घरी maharashtra राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा पान मसाला जवळ बाळगून त्याची विक्री करतोय. मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार पथकाने तात्काळ सचिन झगडे याच्या घरी जाऊन खात्री केली. तेथे सचिन झगडे आणि स्वप्नील सोनवणे दोघे आढळले. सचिन झगडे याच्या घराची झडती घेतली असता त्याच्याजवळ 2,68,566 रुपये किमतीचा RMD पान मसाला गुटखा, हिरा पान मसाला गुटखा, विमल पान मसाला गुटखा, डायरेक्टर स्पेशल पान मसाला गुटखा, सुगंधी तंबाखू आणि 32,000 रुपये किमतीची होंडा कंपनीची ड्रीम युगा मोटरसायकल असा एकूण 3,00,566 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. ताब्यातील इसमाकडे हा गुटखा कोणाकडून आणला याची विचारणा केली असता त्यांनी भाऊसाहेब सकुंडे, राहणार मदनवाडी, भिगवण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याच्याकडून आणल्याची माहिती दिली. तर ताब्यातील इसमांना मुद्देमालासह कर्जत पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून त्यांच्याविरुद्ध कर्जत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today 24, Karjat, Ahilyanagar.